नमस्कार, मी sandip kale. साम सकाळ Sarkarnamaच्या Success Password या खास कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून आपण Success Password या माझ्या खास कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद देत आहेत. मला खूप छान वाटतंय. संबंध देशामधनं, Maharashtra मधनं या कार्यक्रमाला घेऊन मला प्रतिसाद मिळतोय. मी आनंदून गेलो आहे. आज शनिवार आहे आणि या शनिवारी मी एका खास व्यक्तीला या सक्सेस पासवर्डमध्ये आपल्या कार्यक्रमात घेऊन आलो आहे. खरं तर अनेक वेळा असं होतं की महिला मागे आहेत, महिला काही करत नाहीत, असा सूर अलीकडच्या काळातही घेतला जाऊ लागला. पण आज ज्या व्यक्तीशी मी आपली सक्सेस पासवर्डच्या माध्यमातून भेट करून देणार आहे, त्या व्यक्तीने आपला इतिहास इतका उंचपणे वर नेलेला आहे की त्या इतिहासाचा बोध कुठल्याही महिलेने आणि मुलींनी घ्यावा असंच आहे. मी आज या Success Password कार्यक्रमामध्ये renuka kad यांच्याशी आपली चर्चा करून देणार आहे. renuka kad Maharashtra त, सगळ्या Maharashtra ला परिचित असणारं नाव आहे आणि त्यांनी केलेलं कामही सगळ्यांना माहीत आहे. परित्यक्त्या महिलापासून ते आधार नसलेल्या अनेक महिला, मुली यांना उभं करणं, वेगवेगळ्या संघटना चळवळीच्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक उपेक्षित घटकाला न्याय देणं, अशा अनेक भूमिकेतून रेणुका यांचा प्रवास आपल्यासमोर ठेवताना मला आज विशेष आनंद होतोय. या Success Password कार्यक्रमाच्या माध्यमातून रेणुका यांच्याकडून आपण नक्की काहीतरी घ्याल, शिकाल ही मला अपेक्षा आहे. रेणुकाजी, आपल्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे आणि खूप दिवसापासून आपली मुलाखत घेण्याचा माझी इच्छा होती, पण वेळेचा आणि आपलं ताळमेळ लागत नव्हता. आज तुमचं या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे. मी आपल्या या जर्नीला सुरुवात करतो आपल्या घरापासनं, आपल्या घरातल्या वातावरणापासनं आणि विशेषतः मराठा समाजाची सगळी मानसिकता मला माहीत आहे की मराठा समाजामधली मुलगी, महिला हिला किती अग्निपरीक्षा आपल्या घरातून द्याव्या लागतात. पुढच्या परीक्षा तर ठीक आहेत, पण घरातून द्याव्या लागतात. ते सगळं वातावरण मला तुमच्याकडून ऐकून घ्यायचे. तुमच्या लहानपणाची जर्नी कशी होती?
सर्वप्रथम नमस्कार सर्व प्रेक्षकांना. लहानपणाची जर्नी जर म्हणाल तर घरामध्ये तसं राहिलो आम्ही मामा मामींकडेच, आजी आजोबांच्या घरामध्येच. आणि घरामध्ये आई, मी, माझी एक बहीण आणि भाऊ असे आम्ही तिघं जण होतो. माझी आई जी होती तिने अनेक गोष्टी म्हणजे अगदी घरगुती कामापासून, पापड लोणचे तयार करण्यापासून ते तिला नोकरी लागेपर्यंत तिने हे सगळं काम केलं आणि त्यातून आमचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण म्हणाल तर महानगरपालिके म्हणजे पूर्वीची नगर परिषदेची शाळा, नंतर ती महानगरपालिकेची शाळा झाली, नंतर 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. आणि असं शिक्षण म्हणजे करत करत शिक्षणासोबत सायमल्टेनियसली छोटं छोटं काम जे काही मिळेल, अगदी म्हणजे कुठे मेहंदी काढणं असेल किंवा काही पूर्वी राजगिऱ्याचे लाडू मिळायचे ते लाडू विकणं असेल, पाणीपुरी, अशा छोट्या छोट्या गोष्टी होत्या. त्या सगळ्या गोष्टी करून शिक्षणाचा प्रवास पूर्ण झाला.
जेव्हा पतंगांचा सीझन असतो आपल्याकडे जानेवारीमध्ये वगैरे, तर माझा भाऊ ते काम करायचा. ह्या सगळ्या कामातून आम्ही सगळेजण पुढं आलो. वह्या पुस्तकं म्हणाल तर रद्दीमध्ये जी वह्या रद्दी यायची, त्याच्यामधले जे कोरी कागदं होती ती कागदी काढून वह्या करायच्या आणि त्या वह्या अभ्यासासाठी वापरायच्या. असा हा शिक्षणाचा प्रवास. नंतर मग काय करायचं, खरं तर वकील व्हायचं स्वप्न होतं, पण 5 वर्ष पुन्हा ग्रॅज्युएशननंतर तर म्हणून MSWकडं वळले आणि मास्टर ऑफ सोशल वर्कचं शिक्षण पूर्ण केलं.
जसं गावाकडल्या त्या मराठ्यांच्या घरामध्ये आजही असते की मुलीनं शिकायचं नाही, मुलीनं पुढे जायचं नाही, आपलं काय संसार एक संसार, घर एक घर असं तिनं करायचं, असं काही वातावरण तुमच्याकडे होतं?
हो, अगदी 100% होतं. एक तर मराठा म्हणून असलेलं वातावरण हे पूर्ण वेगळं, ते म्हणजे सर्वच जण जाणतो. मुलगी आहे म्हणून पुन्हा वेगळं वातावरण, आणि जेव्हा तुम्ही सोडून दिलेल्या आईचे मुलं असता ते वातावरण, अशा सगळ्या गोष्टीचं बर्डन घेऊन तुम्हाला जगावं लागतं. तुमचा फाईट हा स्वतःसोबत जितका असतो तितका तो समाजासोबत पण असतो आणि त्यातून तुम्हाला वाट काढत जगावं लागतं. पण हा प्रवास खडतर होता या म्हणण्यापेक्षा, यापेक्षा पण जास्त मी हे म्हणेल की हा प्रवास खूप चॅलेंजिंग आणि म्हणजे संकट आली की ती तुम्हाला मोठी करतं. म्हणजे खरं तर एक गीत चतुर्वेदी यांचं नॉवेलमधलं वाक्य ते फार आवडतं मला, जब बुरा समय हो तो उस समय से आप अधिक प्रेम करो. आणि त्या अधिक प्रेमामुळे आजचा जो काही बदलाचा काळ आहे किंवा काम करण्याची जी संधी मिळते, हे सगळं श्रेय मी त्या कामाला देईल, त्या संघर्षाला देईल.
अगदी बरोबर आहे. पण वडिलांचं छप्पर नव्हतं अशा एका मुलीला उभं राहताना कुठल्या कुठल्या संघर्षाला सामोरं जावं लागतं?
हे बघा, म्हणजे खरं तर वडिलांचं छप्पर नसणं हा सगळ्यात मोठा सेटबॅक असतो. मुलगी म्हणून असलेला सेटबॅक असतो. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेझेंट करता समाजामध्ये, त्यावेळेस तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जातो, वडील काय करतात? आणि जेव्हा तुम्ही सांगतात की वडील सोबत राहत नाही किंवा काय, तर त्यावेळेस बघण्याचा जो दृष्टिकोन असतो, म्हणजे भलेही तुम्ही एका सुरक्षित कुटुंबात राहता, तुमची आई सक्षमपणे कमवून तुम्हाला लहानाचं मोठं करते, तरी पण असलेली मानसिकता, ती मानसिकता, हा संघर्ष खूप मोठा होता. त्या मानसिकतेला चॅलेंज देणं हे खूप मोठं होतं. तर हा जो संघर्ष होता तो खूप कठीण होता असं म्हणेल. आणि तो संघर्ष अजून संपलेला नाही आहे, कारण तो आजही काम करत असताना आणि घरामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, समाजामध्ये वावरत असताना याचे तुम्हाला अजूनही छोटे छोटे उदाहरणातून प्रत्यय येतच असतात.
मला सांगा की तुमच्या प्रवासामध्ये तुमची आई ही तुमची बॅकबोन होती, आहे आजही. मी तुमचा रिसर्च जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा मी अनुभवलेला आहे. तुमच्या आईविषयी तुम्ही काय सांगाल, कसं तुमचं नातं आहे? जे एका आई आता काय आई प्रत्येकाची सगळी सारखी असते, पण तुमची आई वेगळी आहे. मी त्यांच्याविषयी तुमच्याकडनं खूप भरभरून ऐकलं आहे. कसं तुमचं रिलेशन होतं आणि ते एका मुलीचं आणि आईचं तसं बॉन्डिंग असणं किती आवश्यक आहे?
सगळ्यात पहिलं तर मी आईबद्दल हे सांगेल की आईचं लग्न झाल्यानंतर जेव्हा ती माहेरी आली, त्यावेळेस आई लग्नाच्या आधी आई फक्त 7वीपर्यंत शिकली होती. लग्नानंतर जेव्हा सगळे प्रॉब्लेम झाले आणि आई माहेरी आली, त्यानंतर आईने 10वीचं शिक्षण 17 नंबरचा फॉर्म भरून केला आणि टायपिंगची परीक्षा दिली की कुठेतरी क्लर्कची जागा मिळेल. आणि त्यावेळेस आई औरंगाबाद जिल्ह्यातून टायपिंगमध्ये पहिली आली होती आणि तिथून पुढे आईचा प्रवास सुरू झाला. म्हणजे आईमध्ये असलेलं मूळ की ठीक आहे परिस्थिती आहे त्यातून फाईट करणं, ते फायटिंगचं स्पिरिट ते तिने आमच्यामध्ये रुजवलं. म्हणजे ठीक आहे ती फारशी बोलत नाही, पण आई कशी असावी, तुम्हाला फायटिंग स्पिरिट कसं मिळावं, तर हा. आणि तिचं माझं नातं म्हणाल तर ऑफकोर्स तुम्हाला म्हणजे आपण जसं म्हणतो की समाजामध्ये एकट्या मुलीला वावरत असताना किंवा एखाद्या स्त्रीला वावरत असताना खूप वेळा संघर्षाला तोंड द्यावं लागतं. पण माझी आई आजपर्यंत ती मला कधी विचारत नाही की तू हे काम करती, कुठे जाती, कधी येते, बट she knows की येस ती कामासाठी चाललेली आहे, विश्वास आहे, कामासाठी कधी अडथळे नाही.
विश्वास आहे.
म्हणजे मी बऱ्याच वेळेला प्रवासाच्या निमित्ताने 15-15 दिवस घराच्या बाहेर असते, पण त्याबद्दल कुठलाही काहीही अडथळा किंवा आपण म्हणतो ना की प्रश्न, समाज काय म्हणेल, ह्या सगळ्या गोष्टीला ती स्वतः दुर्लक्ष करते. त्याच्यामुळे तो जो रोष होता तो आमच्यापर्यंत कधीही पोहोचला नाही. आणि तिचं माझं नातं म्हणाल तर ऑफकोर्स एक म्हणजे मैत्रिणीसारखंच म्हणेल मी अगदी.
बरोबर आहे. तुम्हाला आज renuka kad यांना या इंटरव्ह्यूमध्ये घेऊन कारण असं होतं की त्या कार्यकर्त्या आहेत, त्या पूर्णवेळ कार्यकर्त्या आहेत, अनेक चळवळीशी संबंधित आहेत आणि आज घडीला चळवळी कार्यकर्त्या निर्माण होणं किती महत्त्वाचं आहे हेही मला सांगायचं आहे. त्याशिवाय हजारो लोकांचे अश्रू पुसणं एवढं सोपं नसतं. आपल्याला आपलं एक कुटुंब आणि आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपली वैयक्तिक लढाई लढतानाही खूप अडचणीला सामोरं जावं होतं. जिथं तुम्ही 1000-2000 माणसाचा विचार करून आपल्या राज्यात नाही तर अनेक राज्यांमध्ये जेव्हा तुम्ही ही चळवळ नेता ती सोपी गोष्ट नाही. याच चळवळीचा आदर्श, renuka kad यांचा आदर्श आपण घ्यावा म्हणून त्यांना मी आज इथं इन्व्हाइट केलं. मी थेट तुमच्या आत्ता सुरू असलेल्या जर्नीकडं वळतो. मला सांगा की तुमची ही जर्नी कसे सुरू आहे, काय काय याच्यामध्ये काम चालतं आणि या कामाचं स्वरूप नेमकं कसं आहे?
आत्ता मी आमच्या 2 संस्थांसोबत असोसिएट आहे आणि ह्या 2 संस्था खरं तर मी काम नोकरी म्हणून तिथे सुरू केल्या, पण आता ह्या माझ्या संस्था आहेत, आमच्या संस्था मी म्हणते त्याला. पहिली आहे विकास अध्ययन केंद्र आणि दुसरी आहे कम्युनिटी डेव्हलपमेंट ट्रस्ट. विकास अध्ययन केंद्र ही डायरेक्ट फील्डमध्ये काम करत नाही, पण ॲडव्होकसी, ट्रेनिंग, कॅपॅसिटी बिल्डिंग आणि वेगवेगळे रिसर्च करणं ह्यामध्ये काम करते. ह्या माध्यमातून आम्ही भारतामधल्या 7 राज्यांमध्ये काम करतो. तसंच एशिया पॅसिफिक रिजन आणि साऊथ ईस्ट एशिया आणि साऊथ एशिया ह्या देशांमध्ये काम करतो. विकास अध्ययन केंद्राच्या माध्यमातून मी भारताची प्रतिनिधी म्हणून एशिया पॅसिफिक रिसर्च नेटवर्कला असोसिएट आहे. तसंच Asia Pacific network of environment defenders त्याची म्हणजे एन्व्हायरमेंट डिफेंडर म्हणून त्याचं काम पाहते. आणि कम्युनिटी डेव्हलपमेंट ट्रस्ट जे आहे त्याचं आमचं आशा केंद्र नावाचं प्रोजेक्ट चालतं पुणतांब्यामध्ये.
त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आमचं हेल्थच्या संदर्भातलं काम चालतं, ते गेल्या 40 वर्षापासून आहे. आणि हेल्थ आपण म्हणजे जसं वेगवेगळे डायबिटीस वगैरे आहे, पॅरालिसिस हा दुर्लक्षित घटक आहे आणि आजही आपल्या ग्रामीण भागामध्ये पॅरालिसिस जर झाला तर आयुर्वेदिक उपचाराला किंवा डॉक्टरांना प्रेफरन्स न देता काही वेळेला जादूटोणा, अंधश्रद्धा ह्या सगळ्या गोष्टीकडे त्याला भर दिला जातो. तर ह्या सगळ्यांवरचं म्हणजे आशा केंद्र हे कधी फक्त ट्रीटमेंट करत नाही, तर जाणीव जागृतीचं काम करतं. हे आजार होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आजार झाला तर पहिली काय काळजी घ्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवरचं काम करून आशा केंद्र जे आहे ते पुणतांब्यामध्ये सुरू आहे.
अनेक कार्यकर्ती या निमित्ताने तुमच्यासोबत आहेत, अनेक महिला तुमच्याशी जोडलेल्या आहेत. त्या कार्यकर्त्या काम करत असताना त्यांचा नेमका अनुभव कसा असतो आणि हे काम पुढे नेण्यासाठी महिलांची किती या चळवळीमध्ये आवश्यकता असते?
ऑफकोर्स महिलांची आवश्यकता म्हणाल तर मी महिला आणि पुरुष दोघांचीही आवश्यकता ह्या ठिकाणी म्हणेल. आणि कार्यकर्त्यांचा अनुभव म्हणायचा झाला तर एक उदाहरण मी ह्या ठिकाणी शेअर करेल. एक 3-4 वर्षापूर्वी आम्ही वैजापूरला म्हणजे दरवर्षी गेल्या, खरं तर लॉकडाऊनमुळे हे होऊ शकलं नाही, स्त्री यात्रा काढत असतो. ह्या स्त्री यात्रेमध्ये ग्रामीण भागातल्या ज्या एकट्या राहणाऱ्या महिला आहे, ह्या महिला जवळपास 1000-2000 महिला सहभागी होत असतात. आणि ही यात्रा करत असताना वैजापूरचं एक शेवटच्या टोकाचं गाव आहे वीरगाव म्हणून, शेवटची बस तिथली संध्याकाळी 7ला असते, परत बस नसते. तुम्हाला पुन्हा वैजापूरला यायचं असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला बस असते. तर तिथे असाच उशीर झाला आणि कार्यकर्त्या तुमच्यासोबत कशा असतात किंवा गावातून तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो किंवा जेव्हा एक बाई दुसऱ्या बाईला भेटते त्यावेळेस ती तुम्हाला कशी मदत करते, तर याचं ते बेस्ट उदाहरण होतं की म्हणजे जवळपास कार्यक्रम संपता संपता 10:30-11 वाजले, मग आता जायचं कसं हा प्रश्न. तर त्या गावामधल्या अबाउट 60च्या ज्या एकट्या राहणाऱ्या महिला होत्या त्या आल्या की आज कुठं जायचं नाही, तुम्ही आमच्याकडे राहा. त्या माझ्या कार्यकर्त्या आणि त्या फक्त माझ्यासोबतच नाही तर त्यांच्या गावामध्ये त्यांच्यासारख्या राहणाऱ्या ज्या सगळ्या एकट्या मुली त्या सगळ्यांना मदत करतात. आणि कार्यकर्ता म्हणजे काय, तर ह्या सगळ्या आमच्या एकट्या राहणाऱ्या महिलांकडून समजून घ्यावं हे म्हणेल मी, शिकावं असं नाही म्हणणार. प्रत्येकांकडूनच आपण एकमेकांकडून शिकत असतो. एकमेकांना मदत कशी करायची, एकमेकींसोबत कसं राहायचं आणि आपल्याला कोणी काही म्हणत असेल तर त्या सगळ्यांवरती मात करत कसं पुढं जायचं हे शिकवणारे ह्या सगळ्या आमच्या एकल महिला.
अगदी बरोबर आहे. मला आता एक सांगा की अशा अनेक मुली आहेत, MSW करतात, MBA करतात, त्यांना सोशलमध्ये खूप इंटरेस्ट असतो, सोशल कामामध्ये, सामाजिक कामामध्ये. त्यांनी तुमच्या संस्थेशी, तुमच्याशी कसं अप्रोच व्हायचं?
आमच्या संस्थेची विकास अध्ययन केंद्र india.org नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी अप्रोच होऊ शकता. आमचं ऑफिस एक पुणतांब्याला आहे, एक मुंबई मालाडमध्ये आहे. ह्या ठिकाणी ते प्रत्यक्ष येऊन अप्रोच होऊ शकतात आणि आम्हाला जॉईन होऊ शकतात.
आता मी अशा काही प्रश्नाकडे येतो ज्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्ही काम केलेलं आहे, त्या कामाचं मला सगळ्यांपर्यंत न्यायचं आहे. तुम्ही मच्छीमारांच्या मुलांच्या अनुषंगाने काही काम उभं केलं आहे, महिलांच्या अनुषंगाने, त्या कामाचं स्वरूप नेमकं काय होतं, किंवा परित्यक्त्या महिला आहेत ज्यांना कोणी नाही अशा अनेकांसाठी तुम्ही काम उभं केलेलं आहे किंवा रिसर्च केलेलं आहे, त्या एकूण कामाचं स्वरूप Maharashtra मध्ये कसं आहे?
कामाचं स्वरूप म्हणाल तर कुठलंही काम करत असताना तर त्या कामाची समज आपल्याला होणं खूप गरजेची आहे. समजा एकल महिलांच्या संदर्भातलं काम आहे, तर एकल महिलांचा विषय हाताळण्याचं कारण असं होतं की आम्ही म्हणजे वैयक्तिक आयुष्य म्हणून आम्ही सगळे त्या बॅकग्राऊंडमधून आलेलो. दुसरं, आपल्या मराठवाड्यामध्ये कायम दर 2-4 वर्षांनी दुष्काळ पडत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पाणी नाही म्हणून स्त्रियांना होणारा त्रास आणि त्यातून एकट्या राहणाऱ्या स्त्रियांना होणारा त्रास तो खूप जवळून अनुभवला, पाहिला. म्हणून एकल महिला आणि पाणी प्रश्न हा एक स्वतंत्र अभ्यास केला आणि हा स्वतंत्र अभ्यास करून तिथे मर्यादित त्याला ठेवून उपयोगाचं नव्हतं. तर म्हणून काय केलं पाहिजे, तर एकल महिलांची संख्या आपण सेन्सेसची जर एक ढोबळमानाने आकडेवारी पाहिली तर 2011च्या सेन्सेसमध्ये पण ते प्रमाण मोठं वाढलेलं आहे. मग याची वाढीच्या मागची कारणं आणि आपण काय करू शकतो, तर म्हणून Maharashtra शासनाला 7 जानेवारी 2020ला एकल महिलाच्या धोरणाचा पहिला ड्राफ्ट सादर केलेला आहे. अपेक्षा आहे की शासन त्याच्यावरती लवकर विचार करेल. तर हे एक काम सुरू आहे. मच्छीमार महिलांसाठीचं जे काम आहे ते कोकणमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालतं, ज्यामध्ये दोन्ही प्रकारच्या म्हणजे ज्या मासे विक्रेत्या महिला आहेत त्यांच्यासाठी आणि ज्या महिला प्रत्यक्ष समुद्रामध्ये जाऊन मासेमारी करणं आणि पुन्हा ते मासे समुद्रामध्ये नेऊन विकणं, तर ह्यासाठी त्या महिलांसाठी म्हणजे ह्या महिलांसाठी त्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग करणं, वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही मत्स्यसंपदा विभागाच्या योजना आहेत त्या योजनांचा त्यांना कसा बेनिफिट होऊ शकेल ते पाहणं आणि ह्या महिलांना कुठून तरी त्यांना स्वतःचं म्हणजे कसं आहे की हा अनस्टेबल बिझनेस आहे, अनप्रिडिक्टेबल आहे. शेवटी निसर्गाचं चक्र जसं चालतं तसा मासेमारीचा हा व्यवसाय चालतो, समुद्रातली मासेमारी त्याप्रमाणे होते. तर ह्या सगळ्या महिलांचं स्वतःचं लाईव्हलीहूड सस्टेन होण्यासाठी काय करता येईल, तर म्हणून रिसेंटली आमचं जे काम चालतं त्या कामाचं आउटपुट म्हणेल मी, ह्या सगळ्या मच्छीमार महिलांची एक स्वतःची कोऑपरेटिव्ह सोसायटी तयार होती आहे. तर आणि त्यांचं स्वतःचं फोरम की त्यांच्या स्वतःच्या फोरममधून त्या त्यांचे जे प्रश्न आहेत ते शासनासोबत मांडू शकतील. तर हे काम कोकणातल्या मच्छीमार महिलांसोबतचं सुरू आहे. यातला दुसरा भाग ट्रान्सजेंडर्सच्या संदर्भातला आहे.
हो, ते पण काम तुमचं जोरात चालू आहे.
हो, ट्रान्सजेंडरच्या संदर्भातलं 2014चं नालसा जजमेंट होतं, पण इम्प्लिमेंटेशनचा प्रॉब्लेम होता. परत अनेक शासकीय पातळीवरती त्याच्यामध्ये अडथळ्यांची शर्यत पार करत जावं लागलं.
हो,
पण गेल्या वर्षी 9 जूनला यश मिळालं.
तुम्हाला त्याला यश मिळालं.
Maharashtra शासनाने ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड तयार केला आणि आज सक्सेसफुली तो बोर्ड चालू आहे.
हो
आणि यातलं सोशो पॉलिटिकल इम्पॅक्ट म्हणून जर पाहायचं झालं तर राष्ट्रवादी Congress सारख्या पक्षाने स्वतः म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये स्वतंत्र एक LGBT sale सुरू केला.
हो हो,
हा देशातला आणि आशिया खंडातला पहिला पक्ष आहे की ज्यांनी असा पॉलिटिकल याच्यामध्ये स्वतःचं स्वतंत्र सेल तयार केलेला आहे LGBT कम्युनिटीसाठी.
पहिला खंड आहे. मी अजून एक तुमचं रिसर्च करताना अनुभवलेलं आहे की खूप नवरा बायकोचे भांडण आत्ता डिवोर्सपर्यंत गेलेले आहेत, असे प्रकार आहेत आणि तुम्हाला मध्यस्थी घालून काही कमिटीच्या माध्यमातून ते तुमच्याकडे प्रकरण येते आणि मग त्यातून तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात. मग अनेक वेळा डिवोर्स होण्यापासून वाचतो अशा पण परिस्थिती असते. तर काय नेमकं त्यांचे अनुभव असतात, तुम्ही कसं पाहता किंवा हा न्यायनिवाडा करताना तुम्ही कुठल्या गोष्टीकडं लक्ष प्रामुख्याने तुम्ही वेधून घेता आणि त्या माध्यमातून मग निकाल दिला जातो?
बघा, आता सध्याचं कसं झालेलं आहे ना, सध्या समाजाचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर नातेसंबंधांमध्ये अनेक बदल होतात. एकीकडे आपण शिक्षणाचं प्रमाण वाढलं असं म्हणतो, पण दुसरीकडे ते प्रमाण कुठेतरी कमी आहे असं दिसून येतं. आणि ज्यावेळेस पती-पत्नीचे वादविवाद होतात किंवा काही छोट्या-छोट्या गोष्टी, म्हणजे खरं तर त्याला मी लुटूपुटूचे भांडणं म्हणेल संसारामधली. ही भांडणं जर आपण पाहिली तर त्यामध्ये नेमकं कशामुळं भांडण होतं हे नेमकं समजत नाही आणि आजूबाजूच्या लोकांचं त्याच्यामध्ये इंटरफेअर खूप असतो. म्हणून फक्त दोघांनाच, नवरा बायकोला एकत्र बसून त्यांचे त्यांचे काय प्रश्न हे त्यांना मांडायची संधी दिली, त्यांना बोलायची संधी दिली, तर ते आनंदाने, अरे मग त्यांना लक्षात येतं की आपल्याकडून काय होतं आहे किंवा कुठं चुकतं आहे, कुठं बिनसतं आहे, हे रियालिटी ओरिएंटेशन त्याला सोशल वर्कच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो. ते जर त्यांना करून दिलं तर त्यांचे प्रकरण जे आहे ते छोट्या याच्यामध्ये मिटतात, डिवोर्सपर्यंत मॅटर जात नाही आणि म्हणजे आनंदाने राहतात ते अगदी.
एका कार्यकर्तीला समाजातल्या त्या प्रत्येक घटकामध्ये जाऊन पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून काम करताना कुठल्या अडचणीला सामोरं जावं लागतं आणि त्या अडचणी निर्माण व्हायच्या नसेल तर तिला काय प्रिकॉशन घ्यावं लागतं?
एक तुमचा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा असतो. अडचणी येतच राहतात, अडचणी आल्याशिवाय तुम्ही शिकू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणेल की काम करत असताना तुम्ही खूप चुका पण केल्या पाहिजे, कारण तुम्ही जेव्हा चुका करता त्यावेळेस त्याच्यामध्ये बदल होत असतात आणि प्रत्येक चूक ही तुम्हाला शिकवत असते. सेल्फ कॉन्फिडन्ससोबतच तुम्हाला गरजेचं आहे की तुम्ही कुठेही जाण्याची आणि कितीही वेळ काम करायची तयारी असली पाहिजे. समाजकार्य हे असं खूप चांगलं ग्लोरिफाईड वाटत असलं तरी समाजकार्याच्या कामाला वेळेचं बंधन नाही किंवा ते आपण पर्टिक्युलर पॉकेटमध्येच करू शकतो असंही नाही. हे खूप व्हास्ट फील्ड आहे की जिथे तुम्ही जितकं कराल तितकं थोडं आहे. म्हणून सेल्फ कॉन्फिडन्स, तुम्हाला लोकांकडचा विश्वास मिळवणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि काम करण्याची तयारी, आणि हे सगळं करत असताना तुमच्यामध्ये तुमच्या कामाप्रती असलेली ऑनेस्टी ती खूप महत्त्वाची आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुमचे सगळे Success Password म्हणेल मी की तुम्ही सक्सेस होऊ शकता.
एक प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्ही या सगळ्या कामांकडं, तुमच्या सगळ्या या प्रवासाकडे पाहता मागे वळून, तर तुम्हाला कुठल्या गोष्टी प्रामुख्याने सांगाव्याशा वाटतात की त्या माझ्या आयुष्यामध्ये आल्या नसत्या तर मी हे काम केलं नसतं?
त्या आल्या नसत्या तर सगळ्यात अगोदर तर माझा MSWचा कोर्स म्हणेल मी, कारण MSWचा कोर्स हा असा कोर्स आहे की जो तुम्हाला उपाशी कधी राहू देत नाही, काम देत. आणि समाजकार्य म्हणजे आपण जर पाहिलं ह्या पॅन्डेमिकच्या काळात, म्हणजे पूर्वीचं सोडून द्या, पण ह्या 2 वर्षाच्या पॅन्डेमिकमध्ये जर पाहिलं तर सगळ्यात जास्त काम हे समाजकार्याच्या माध्यमातून, म्हणजे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अनेक क्षेत्रातल्या लोकांचं योगदान आहे, अनेक घटकांचं योगदान आहे. पण समाजकार्य की ज्यामध्ये तुम्ही लोकांना काउन्सिलिंग करू शकता, लोकांना मदत करू शकता, लोकांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी गोष्टी करू शकता. तो कोर्स शिकले म्हणून मी स्वतःकडे वेगळ्या दृष्टीने पाहते, तसा समोरच्याचा जो काही मुद्दा असेल, प्रश्न असेल तर त्याच्याकडे पण एक वेगळ्या, म्हणजे आपण ज्याला नॉन जजमेंटल ॲटिट्यूड जो आहे त्या दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न करते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या लोकं तुम्हाला शिकवतात की समाजामध्ये तुम्ही कसं जगलं पाहिजे आणि तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर तुमच्या मिनिमम गरजा ह्यामध्ये सुद्धा तुम्ही खूप छान जगू शकता. म्हणून माझ्या कामाचं श्रेय म्हणा किंवा म्हणजे आज मी जी काही आहे ते मी माझ्या कोर्सला आणि ऑफकोर्स ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, म्हणजे अगदी ते आईपासून सगळे माझे सहकारी असतील, आमच्या सगळ्या एकल महिला आणि सगळे ट्रान्सजेंडर कम्युनिटी, त्यांना मी त्याचं श्रेय देईल.
तुम्ही वारंवार ज्या ट्रान्सजेंडर कम्युनिटीचा उल्लेख करताय त्याचे काही अनुभव तुमच्याकडे आहेत का? त्यांच्या चेहऱ्यावर या तुमच्या नवीन कायद्यामुळे किंवा बदलामुळे कसा फरक आलेला आहे? त्यांना घेऊन तुमचा अनुभव कसा आहे?
ट्रान्सजेंडर कम्युनिटीचा अनुभव म्हणजे मी खरं तर हे ह्या ठिकाणी ॲग्री करेल की काम सुरू करण्यापूर्वी एक भीती होती की अरे आपण कसं यांच्याशी बोलू, पण ज्यावेळेस पहिल्या ट्रान्सजेंडरला मी भेटले त्या ठिकाणी माझी ती सगळी भीती तिथे संपली. आणि कायद्याचा इम्पॅक्ट किंवा त्याच्या बाबतीतला तर येस, कायदा तो कितपत चांगला किंवा वाईट प्रत्येक गोष्टीमध्ये लूप फॉल्स असतातच, पण येस, कायदा आल्यामुळे रेकग्निशन कम्युनिटी एक्झिस्ट करते हे समाजाला कळलेलं आहे, सरकारला कळलेलं आहे. आणि यांच्या बाबतीतला एक अनुभव खरं तर मी लॉकडाऊनच्या काळामधला शेअर करेल. राज्य म्हणजे देशातल्या जवळपास 6 राज्यांमध्ये ट्रान्सजेंडरला रेशन किट पुरवण्याचं काम, कारण ट्रान्सजेंडर कम्युनिटी जी आहे ती मेनली आजही बाजार बस्ती ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये जगते, कारण अजून ते मेनस्ट्रीममध्ये यायची तशी प्रोसेस सुरू नाही आहे, त्यामुळे म्हणजे सुरू होते पण कमी प्रमाणामध्ये आहे. तर औरंगाबादमधल्या काही ट्रान्सजेंडरला किट प्रोव्हाइड केल्या आणि त्यामधल्या काही किट उरल्या होत्या, म्हणजे अगदी काही म्हणजे त्या थोड्या थिडक्या नव्हत्या, 40-50 किट होत्या. आणि ती जी ऑनेस्टी किंवा तो जो माणुसकीची समज होती ती त्यांच्याकडे होती. ह्या किट आमच्याकडे पुढच्या 2 महिन्यासाठी पुरेशा आहे, ह्या तुम्ही ज्यांना गरज असेल त्यांना द्या. तो अनुभव हा खूप महत्त्वाचा. दुसरा अनुभव ज्या मी सगळ्यात पहिले ट्रान्सजेंडरला भेटली होती, श्रीरामपूरच्या दिशा आणि तिची गुरु पिंकी शेख त्यांच्या दय्यारमध्ये गेले होते.
हो.
त्या दैयारमध्ये एक बॉक्स ठेवलेला होता, म्हणजे बचत बँक जी होती छोटी, आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्याजणी दररोज बाजार मागून आले की त्यातले 10 रुपये टाकायच्या. आता ह्या 10 रुपयाचं त्या काय करतात, तर गरीब मुलींच्या शिक्षणासाठी तो युटिलाइज करतात. म्हणजे जिथे आपल्याच खाण्याचे वांदे तिथे आपण दुसऱ्यांचा विचार करतो. हे सगळे I opening गोष्टी, ह्या सगळ्या लर्निंग, म्हणून हा समाज आणि त्यांची माणुसकीप्रती असलेली संवेदना ती खूप खूप महत्त्वाची वाटते मला.
तुम्ही राष्ट्रवादीसारख्या अनेक पक्षाच्या कामाला खूप जवळ अनुभवलेलं आहे. तुमच्या मनामध्ये जी कळवळ आहे, तुमच्या मनामध्ये जे काही समाजाप्रती करायचं, आता तुम्ही ज्या तृतीयपंथाचं उदाहरण सांगितलं की 10 रुपये ते मुलीच्या शिक्षणासाठी आपला रोजचा बचत करतात, तसं पक्षाच्या धोरणामध्ये, पक्षाच्या विचारधारामध्ये जाणवते का की पक्ष सामाजिक काम करण्यासाठी खरंच पुढाकार करतात, काहीतरी काम करतात?
काहीतरी काम करतात, कामाची सुरुवात झाली आहे असं मी म्हणेल. पक्षांनी म्हणजे सगळ्याच, फक्त राष्ट्रवादी Congress म्हणून असं नाही म्हणणार ते मी, थ्रू आउट सगळेच देशातले जेवढे राजकीय पक्ष आहेत त्यांनी सामाजिक मुद्द्यांकडे अजून सेन्सिटिव्हिटीने पाहणं खूप गरजेचं आहे. आणि ते पाहणं म्हणजे याच्यासाठी गरजेचं आहे कारण शेवटी तुम्हाला कम्युनिटीचा आवाज किंवा समाजाचा आवाज ही लोकं सरकारच्या पातळीवरती पोहोचवणार आहे. म्हणून मला तर नेहमी वाटतं की राजकीय कार्यकर्त्यांचं सुद्धा सामाजिक प्रश्नांच्या संदर्भातलं, सामाजिक मुद्द्यांच्या संदर्भातलं ट्रेनिंग सातत्याने होत राहणं खूप गरजेचं आहे. काम करतात नाही असं नाही, पण एक त्याच्यामधला जो भाव असतो तो टिपिकल काही वेळेला पॉलिटिकल येऊन जातो.
हो
तो तो न येता त्यामधली आपण ज्याला सेन्सिटिव्हिटी म्हणतो, अवेअरनेस म्हणतो, समज म्हणतो, ती स्टेप म्हणजे तो भाग जरा कमी आहे, तो वाढवणं खूप जास्त गरजेचं आहे.
हो, अच्छा. तुम्ही जेव्हा या सगळ्या सक्सेसकडं, आत्ता मी थोडं समारोपाकडे वळतो, तुम्ही जेव्हा या सगळ्या सक्सेसकडं पाहता तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला सक्सेस मिळालं किंवा अजून तुम्हाला खूप सक्सेस मिळवायचं आहे, पण आपण मिळालेल्या सक्सेसविषयी बोलूया. त्या मिळालेल्या सक्सेसकडं तुम्ही कसं पाहता आणि कुठले पासवर्ड तुम्ही घेतले होते ज्या माध्यमातून हे यश, आत्तापर्यंतचं यश जे तुम्ही या राज्यात काम करतात, अनेक राज्यामध्ये काम करतात, ते यश मिळालं, काय सांगाल?
Success Password किंवा ह्या कामाचं यश, खरं तर समाजकार्याच्या कामाचं यश मी स्वतः कधी मोजत नाही. माझ्या म्हणजे समाजकार्याचं यश कोण मोजतं तर ज्यांच्यासाठी त्याचा फायदा होतो किंवा ज्यांच्यासाठी आपण काम करतो ते. आणि म्हणजे जसं ट्रान्सजेंडरबद्दल आपण बोललो, एकल महिलांच्या संदर्भातलं बोललो, तर तो मी माझ्या कामाचा म्हणेल मी, तो वैयक्तिक पण नाही, तर तो यशाचा पासवर्ड आहे. आणि माझ्या यशाचा पासवर्ड तर म्हणजे वैयक्तिक म्हणून जर सांगायचं झालं तर एक काळ असा होता की पोस्टामध्ये पत्र कसं पोस्ट करायचं हे पण माहिती नव्हतं. <laughs> पण काय अगदी औरंगाबादपासून तर मग तुम्हाला बँकॉक, थायलंड, मलेशिया, म्यानमार अशा सगळ्या देशांमध्ये जाण्याची आणि मुद्दे मांडायची संधी मिळते आणि तुम्ही ते मांडतात. तर तो प्रवास माझ्यासाठी सक्सेस म्हणून मी बघते. आणि याचा पल्ला अजून जर गाठायचा म्हणजे माझं ध्येय किंवा स्वप्न जे असेल तर हे जे सगळे प्रश्न आहेत, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा करार खूप सगळे झालेले आहेत. म्हणजे Universal Declaration of Human Rights आहे, सिव्हिल पॉलिटिकल कन्व्हेन्शन आहे, पण लॅक ऑफ इम्प्लिमेंटेशन त्याच्यामध्ये आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर झालं, देशांनी त्याच्यावरती सह्या केल्या, सगळं मान्य आहे, पण त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठीचं मेकॅनिझम जे आहे ते वरच्या स्तरावरून सुद्धा दुर्लक्षित आहे. तर ते मेकॅनिझम कसं करता येईल, तर त्या पातळीवरती काम करणं, ते मी सक्सेस आणि पुढचं फ्युचर किंवा ध्येय जे आहे ते बघते. आणि यशाचा पासवर्ड ऑफकोर्स मेहनत खूप महत्त्वाची आहे. एनी टाईम काम करायची तयारी असली पाहिजे आणि कुठे कसं जाणार हा प्रश्न कधी मनामध्ये येऊ नये, एवढंच.
एवढं. रेणुका आणि आई जेव्हा घरामध्ये बसतात आणि रेणुकाचे पुरस्कार वेगवेगळे असे दोघे जेव्हा आई बघत असते किंवा रेणुका बघत असतात, हातामध्ये चहाचा कप असतो, तर रेणुकाचे आणि रेणुकाच्या आईचा काय संवाद असतो? म्हणजे तेव्हाची रेणुका जी पोस्टामध्ये पत्र टाकायला जायचं घाबरायची किंवा मराठ्यांची मुलगी आहे म्हणून घरात बाहेर पडायची, तिची हिंमत व्हायची नाही, तिची तशी मानसिकता असायची. आणि आज जेव्हा रेणुका वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन भाषणं देते, वेगवेगळ्या कार्यकर्तीला उभं करण्यासाठी पुढाकार घेते, अनेकांचं घर वाचवण्यासाठी पुढाकार घेते, तेव्हा रेणुकाचा आणि आईचा काय संवाद होतो?
खरं तर ह्या संवादाबद्दल आई आणि आईच्या मैत्रिणी जेव्हा येतात <clears throat> त्यावेळेस एक त्यांचा संवाद असतो की ती माझी आई पूर्वी होती, आता मी तिची आई आहे. आणि माझा प्रत्येक पुरस्कार <clears throat> म्हणजे आई दररोज हातात घेऊन बघते.
नाही, तुमच्या आईप्रती भावना मला माहीत आहेत. मी जेव्हा सगळं बारकाईनं पाहत होतो तर तुम्ही आईभोवती खूप, आता आईला घेऊन तुम्ही प्रचंड इमोशनल आहात, पण अशा अनेक आईच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहे, मुलींच्या डोळ्यात अश्रू आहे, ते अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पुढाकार घेतात. तुम्हाला तुमची आई कोणाकोणामध्ये दिसते जेव्हा तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी किंवा काम करायला बाहेर पडता त्यावेळेस?
प्रत्येकामध्ये दिसते. आणि याच्यात मी अजून हे पण सांगेल की रिसेंटली मिळून साऱ्या जणीचा ज्येष्ठ समाजसेविका विद्या बाळे यांचं जे मासिक चालायचं, त्यांच्या मासिकाचं हे म्हणजे आशय विश्लेषणासाठी माझ्याकडे ते आलं होतं. ही सगळी 90च्या दशकातली मासिकं आहेत, जेव्हा मी 8वी 9वीला होते तेव्हाची. आणि ती मासिकं सगळी वाचत असताना आशय विश्लेषणाच्या निमित्ताने त्या प्रत्येक लेखामध्ये, प्रत्येक कवितेमध्ये मला माझी आई दिसत होती. म्हणून आहे, इंटरेस्टिंग आहे, छान आहे.
मला एक गोष्ट तुम्हाला पारदर्शकतेसाठी यासाठी विचारायचं आहे की तो प्रश्न विचारणं आज खूप गरजेचं आहे, त्याच्यावर विचारमंथन होणं फार गरजेचं आहे. तुम्ही एक अशा कार्यकर्ते आहात की ज्यांनी देशासाठी, Maharashtra साठी काहीतरी उभं केलं, विशेषतः महिलांसाठी, आणि हे सगळं चळवळीतून कुठेतरी विचारधारेतून पुढे आलेलं आहे. पण हीच विचारधारा, चळवळ आज अशा अवस्थेमध्ये आहे, तिकडं नवीन पिढी यायला तयार नाही, बदल खूप होत गेलेले आहेत. पूर्वी चळवळी होत्या, आंदोलनं होती, त्यातून काहीतरी निर्माण व्हायचं. आता अशा चळवळीला गती का मिळत नाही, मुलं चळवळीमध्ये का येत नाहीत आणि तुम्ही ही मुलं चळवळीमध्ये येणं किती गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
ऑफकोर्स मुलं ह्या चळवळीमध्ये येणं खूप गरजेचं आहे आणि चळवळीमध्ये येत नाही असं मी म्हणणार नाही. आत्ताच्या चळवळीचं स्वरूप बदललेलं आहे आणि बदलत्या चळवळीच्या स्वरूपला काही अंशी हे जे सगळं कॉर्पोरेट इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पण त्याला रिस्पॉन्सिबल आहे. म्हणजे एक 6 महिन्यापूर्वीपर्यंत माझी ही समज होती की नाही, हल्लीची पिढी येत नाही. पण रिसेंटली म्हणजे एक गेल्या महिन्याभरापूर्वी आमच्या एशिया पॅसिफिक रिसर्च आम्ही एक वर्कशॉप केलं, ज्या वर्कशॉपमध्ये 67 70 देशांमधले 200 तरुण कार्यकर्ते 18 ते 25 वयोगटातले सहभागी झाले होते, इन्क्लुडिंग भारत. आणि ही सगळी कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग करत असताना लक्षात आलं की नाही, ही सेकंड जनरेशन ह्या सगळ्या कामासाठी तयार होती. हा, आता हे जनरेशन ग्रासरूटपर्यंत रुजवण्यासाठी मात्र खूप श्रम घ्यावे लागणार आहेत. काही प्रमाणात हे काम चालू आहे, पण त्याला अजून वायडर स्पेसमध्ये पाहणं आणि करणं खूप गरजेचं आहे.
रेणुकाजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि मला आशा आहे की रेणुकाजी यांचा हा सगळा प्रवास पाहून चार रेणुका जर निर्माण झाल्या तर आपल्या या Success Password कार्यक्रमाचं आज फलित झालं असं म्हणायला हरकत नाही. Maharashtra तल्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये अशा रेणुका आहेत की ज्या लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी काहीतरी करू पाहत आहेत. या Success Password कार्यक्रमाच्या माध्यमातून मी रेणुका यांना या कार्यक्रमात आणण्याचं उद्दिष्ट हेच होतं की अशा अनेक रेणुका पुढे आल्या पाहिजेत, त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपल्या आईचं मन, आईचा एक चेहरा डोळ्यासमोर ठेवून दुसऱ्यांच्या आईसाठी आणि दुसऱ्यांच्या अश्रू पुसण्यासाठी सातत्याने काहीतरी केलं पाहिजे. आज या Success Password कार्यक्रमात मी रेणुका यांच्यासोबत इथंच थांबतो. उद्या नवीन रेणुकासह, नवीन विषयासह Success Password या कार्यक्रमात आपल्यासह सहभागी होतो. आज इथंच थांबतोय. माझा सहकारी नितीनने खूप छान पद्धतीनं हा इंटरव्ह्यू आपल्यापर्यंत पोहोचवला, त्याचेही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.